नमस्कार. सकारात्मकता आणि नकारात्मकता दोन्हीही ऊर्जा आहेत, पण कोणतीही व्यक्तीला आपल्या घरात नकारात्मकता ऊर्जा नको असते. घरात वाईट ऊर्जा किंवा त्याची सावली जरी पडली तरी अनर्थ होऊ शकतो. घरातील प्रत्येक सदस्याला काही ना काही संकटाचा सामना करावा लागतो. कामे अचानक बिघडतात, काही कारण नसताना भांडणेही होते. कधीकधी मानसिक ताण तणाव निर्माण होतो. अशा परिस्थितीत वास्तुशास्त्रानुसार काही उपाय केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते. चला तर पाहूया नकारात्मक ऊर्जा कशी ओळखावी आणि ती दूर करण्यासाठी कोणते उपाय करायला हवेत. नकारात्मक ऊर्जा आहे की नाही ओळखायचे कसे? नकारात्मकता गोष्टी कोणालाच नको असते. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे की नाही हे ओळखण्यासाठी एक छोटासा प्रयोग तुम्ही करू शकता. एका काचेच्या ग्लासात पाणी भरून त्यात थोडं गंगाजल घाला, त्यात गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि ते काचेचे भांडं घराच्या कोणत्या तरी कोपऱ्यात लपवून ठेवा. तब्बल 24 तासानंतर त्या पाण्याचा रंग पहा. जर पाण्याचा रंग पूर्णपणे बदलला असेल तर समजून जा की तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे. ती दूर करण्यासाठी तुम्हाला उपाय करावे लागतील. पण समजा काचेच्या भांड्यातील पाण्याचा रंग बदलला नाही तर समजून जा की घरात नकारात्मकता ऊर्जा नाही. घरात जर काही अडचणी येत असतील तर त्याचे कारणे वेगळी आहेत. नकारात्मक ऊर्जा दूर कशी करायची? नकारात्मकता ऊर्जा दूर करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. घराच्या दरवाजासमोर कुंडी ठेवली असेल किंवा खिडकी असेल तर त्याची साफसफाई करताना लिंबाच्या रसाचा वापर करा. बादलीत पाणी घेऊन त्यात अर्धा लिंबाचा रस घालावा आणि त्याने खिडकी आणि कुंडी पुसावी. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि सकारात्मक ऊर्जा घरात राहील. फरशी पुसताना वापर हा पदार्थ. घरात सकाळी केर काढल्यानंतर जेव्हा तुम्ही फरशी पुसताना तेव्हा पाण्यात सेंधव मीठ घाला, तर पाण्याने पोछा करा. समजा तुम्हाला दररोज हे शक्य नसेल तर मंगळवार आणि शनिवारी मात्र नक्की हा उपाय करा. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा घरात राहते. नजर दोष दूर करण्यासाठी हा उपाय. जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला नजरेची बाधा झाली असेल तर 3 लाल मिरच्या, काही मोहरीचे दाणे आणि मीठ एकत्र करा. मग डोक्यावरनं सुईच्या दिशेने 7 वेळा फिरवा. असे केल्याने नजरदोष दूर होतो आणि तुमचे कामे पटापटा मार्गी लागतील. स्वयंपाकघरात ठेवा ही वस्तू. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी स्वयंपाकघरात 1.25 किलो खडे मीठ एका लाल कपड्यात बांधून अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाचीही नजर पडणार नाही. असे केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरभर सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.